दत्तभक्तांची अलोट गर्दी. दौंड तालुक्यातील श्री सद्गुरू नारायण महाराज दत्त संस्थान बेट केडगाव येथे श्री दत्त जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. श्री दत्त जन्मोत्सव कार्यक्रमाचे आयोजन हे 5 दिवसीय असून यांचा प्रारंभ बुधवार दिनांक 11 डिसेंबर ते सांगता रविवारी 15 डिसेंबर असा दिनक्रम आहे. तसेच यामध्ये पहाटे 5 वाजता श्री दत्त यांची महापूजा.
श्री नारायण. श्री सद्गुरू नारायण महाराज दत्त संस्थान ट्रस्ट बेट केडगाव या सार्वजनिक संस्थेतर्फे आलेल्या सर्व दत्तभक्तांचे मनापासून स्वागत. आपल्या इथे श्री सद्गुरू नारायण महाराज यांचा हा दत्तावतारी हे मानला जातो. यांच्या हस्ते इथे श्री दत्तमूर्तीची स्थापना 1913 साली वैशाख शुद्ध प्रतिपदा ते पंचमी या दरम्यान स्थापन झालेली आहे. 100 वर्षाच्या वर यायला झालेले असून आज ही शिवप्रधान अशी मूर्ती आहे आपली श्री दत्तगुरूंची. महाराजांनी स्वतः हे मंदिर स्थापन केले असून महाराजांचा कार्यकाल 1885 ते 1945 हा आहे. आपलं हे स्थान महाराजांनी पावन केलेलं असल्यामुळे अतिशय जागृत असं हे देवस्थान आहे. पहिले सांगितल्याप्रमाणे ही शिवप्रधान मूर्ती आहे. समोरचं मुख हे शंकराचं आहे या ठिकाणी आणि ही अशी एकमेव आपली महाराष्ट्रातली मूर्ती आहे. त्यामुळे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये भाविकांचा इथे भरपूर ओघ असतो. क्षेत्र अतिशय जागृत असल्यामुळे लोकांना रोजच इथे प्रचिती येत असते. संस्थांतर्फे आज आपल्याकडे श्री दत्त जयंतीचा भरगच्च असा कार्यक्रम आहे. तो मार्गशीर्ष शुद्ध एकादशीपासून ते आता पौर्णिमेपर्यंत आहे. आजच्या दिवशी सकाळी पहाटे 5 वाजता पासून महापूजेला सुरुवात झालेली आहे. पंचसुक्ताचा अभिषेक, महापूजा, त्याच्यानंतर आज सकाळी ओंकारनाथ संगीत अकादमीतर्फे एक भजनाचा कार्यक्रम झालेला होता. आज 5 वाजता जन्मोत्सवाचं कीर्तन या ठिकाणी असेल आणि ते बरोबर जन्मोच्या कालावधीमध्ये ते कीर्तन होऊन जन्म साजरा होईल महाराजांचा. आणि मग त्याच्यानंतर 8 वाजता पालखी असेल. पालखीनंतर महाप्रसादाचं आयोजन. आज उपवास असल्याकारणाने उपवासाचे पदार्थ फक्त या ठिकाणी अवेलेबल होतील. आज उपवास असल्यामुळे उद्याच्या दिवशी इथे भंडारा असतो. त्यामुळे आज आणि उद्या असं मिळून हा कार्यक्रम इथे आयोजित केला जातो. संस्थांतर्फे बारमाही इथे अन्नदान आणि पूजा अर्चा साधना याच्यासाठी आपल्याला जागा उपलब्ध करून दिली जाते आणि येथे येणारा भाविक वर्ग आनंदाने स्वखुशीने इथे देणगी देऊन घरी जातो. आणि महाराष्ट्रातूनच काय, अख्ख्या भारतातून किंवा विदेशातून देखील येणारा भाविक वर्ग इथे आहे आणि 100 वर्षाच्या वर या क्षेत्राला झाल्यामुळे याची प्रचिती, महिमा हे सर्वत्र पसरलेलं आहे.